डोंबिवलीच्या शोभायात्रेत आत्ता आम्ही आहोत आणि माझ्यासोबत हास्य जत्रेची टीम आहे. तीन अफलातून कलाकार आहेत, एक म्हणजे रसिका, चेतना आणि ईशा. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. आणि डोंबिवलीची पहिली अ, शोभायात्रा आहे का तुम्ही अटेंड करताय ती?
अ, मी सलग दुसरं वर्ष आहे की सोनी मराठी आणि हास्य जत्रेतर्फे इथे या शोभायात्रेत सामील झाले. तर अ, मला खूप भारी वाटते. तोच उत्साह आहे डोंबिवलीकरांचा. उत्साह काय म्हणजे कमीच होत नाही आयुष्यात. डोंबिवलीकर,
डोंबिवलीकर.
रसिका, काय म्हणजे एकंदरीत एक डोंबिवलीकर आहे, एकीने ऑलरेडी अनुभवलाय, तुझ्या बाबतीतला?
मी पण अर्धी डोंबिवलीकर आहे, म्हणजे सासर माझं डोंबिवलीच आहे, पण अ, शोभायात्रेत अ, सहभागी होण्याचं माझं पहिलंच वर्ष आहे आणि मला माहिती नव्हतं एवढा उत्साह आणि एवढी सगळी तयारी आणि असं सगळं असं, कारण मी आतापर्यंत टी व्हीवर आणि न्यूजमध्येच बघितलं आहे शोभायात्रा. सो हे सगळं बघून मी मला खूप भारी वाटतं आणि मला पुढच्या वर्षी अशी इच्छा आहे की बुलेटवरनं नऊवारी वगैरे नेसून आणि नथबीत घालून यायचं, तर बघूया जमतंय का.
स्नेहल, स्नेहल तू ऐकलंयस?
नोटेड. <laughs>
ईशा, तू म्हणालीस की डोंबिवलीकर आहे आणि खूप आधीपासून तू अनुभवतेस. काय एक्सपिरियन्स आहे? प्रत्येक वेळेला फडके रोडच्या इथे जातानाची शोभायात्रा खूप स्पेशल असते आणि लहानपणापासून जो अनुभव होतो त्याच्यासाठी तो खूप स्पेशल असतो.
हो, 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 हो. खूपच म्हणजे अ, शोभायात्रा हे ही सुरुवातच डोंबिवलीतून झाली. ती वेगळीच मजा आहे. लहानपणी मी अ, डान्स क्लासमधनं असे छोटे-छोटे प्रोग्राम्स करायला वगैरे क्लासमधनं जायचे. तिकडेच आज मी सोनी मराठी आणि हास्य जत्रेकडनं आली आहे. तर खास आहे, मजा आहे. <laughs>
माझ्या मते अ, स- सुरुवात झाल्यापासून तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी बघितल्यात? म्हणजे तू म्हणालीस बाईक रॅली असो किंवा काही जण खूप छान सजून नटून येतात, लहान मुलं असतात, काय काय बघितलं?
आवडलं की मला वाटतं डोंबिवलीचा एक अ, धावण म्हणजे रनिंग करणारा एक ग्रुप आहे. सो ते मला खूप अ, मस्त वाटलं की त्यांचा एक ग्रुप आहे आणि तो रॅलीमध्ये आणि त्यांचा पेहराव पण थोडासा वेगळा आहे. सो आज ते धावत नाही आहेत पण ते चालतायत रॅलीमध्ये. सो मला ते खूप एक्साइटिंग वाटलं.
ईशा, तू काय स्पेशल पाहिलं?
सगळंच आहे. मला नेहमीच्या घरच्या घर घरच आहे. अ, पण उत्साह डोंबिवलीकरांचा काही कमी होत नाही आणि तो कधीच कमी होणार नाही. आणि मी डोंबिवलीचीच आहे, त्यामुळे माझाही उत्साह आणि ब्रिलियंट सुरुवात आहे नववर्षाची. <laughs>
पण दोघींना विचारेन की प्रेक्षकांचं प्रेम किती छान मिळतंय, म्हणजे अक्षय येऊन भेटतातच आहेत खूप जास्त, पण तुला पहिल्यापासून खरं तर ईशा ही सवय आहे?
अ, हो, म्हणजे अ, हास्य जत्रेमुळे लोक फार ओळखायला लागले, त्यामुळे हळूहळू अ, अ, ब- प्रेम मिळतच आहे. अ, पण आज डोंबिवलीत असल्यामुळे जास्त खास आहे, कारण इकडून इकडे मी लहानाची मोठी झाली आहे. इथे मला लहानपणापासून लोकांनी पाहिलंय, अ, त्यामुळे आज काहीतरी खास आहे. <laughs>
बरं, दोघींनाही विचारेन की नववर्ष आहे, हिंदू नववर्ष आहे, या वर्षीचा काय संकल्प आहे एकंदरीत?
अ, मी खरं तर काही वर्षांपूर्वी संकल्प करणं सोडून दिलंय, कारण केले की ते मोडले जातात. पण अ, हेच की अ, नववर्ष जसं आपण अ, काय म्हणतात आपलं डिसेंबर थर्टी फर्स्ट आणि फर्स्ट जानेवारी आपण जोरदार सेलिब्रेट करतो आणि एक नवीन उत्साह असतो, तसं आज एक सकाळी पहाटे उठल्यानंतर की आता आपलं नवीन वर्ष सुरू होतंय, सो ते फिलिंग आपसूक आलं. सो मला वाटतं की अ, हे मराठीपणाचं लक्षण आहे आणि हा मराठीपणा आहे आपल्यात.
तुझा काय संकल्प असेल ईशा या नवीन वर्षाचा?
या नवीन वर्षाचं असं नाही, अ, पण अ, मला असं वाटतं की सगळ्यांनी सगळ्यांशी चांगलं वागावं, हा सगळ्यांचाच आयुष्यभराचा संकल्प असावा, जो माझाही आहे.
बरं, नक्कीच. आणि आता माझ्या मते तुम्ही आणखीनही स्वागत यात्रा अनुभवा. माझ्याशी बोलल्याबद्दल thank you so much.
तुला पण खूप शुभेच्छा.